मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये सगळेजण तिथे उभा असतात आणि तेवढ्यात आता इंद्र तिथे येतो आणि मालती विचारते, काय इंद्र, काय झालंय तुला, काही टेन्शन आहे का? अरे काय झालं मला सांग ना, काय एवढं टेन्शन घेतोय, कुठं चाललाय तू एवढं घाईघाईमध्ये? तर इंद्र विचारतो, काही नाही आई, इथेच आहे. अगं काही टेन्शन वगैरे नाही आहे मला. तर आता ती म्हणते की अरे इंद्र, काही टेन्शन असेल तर मला सांग, काय लपवतोय माझ्यापासून, काही लपवू नको. तर आता लगेच म्हणतो की नाही नाही. तेवढ्यात उर्मिला विचारते, काय हो इंद्रजित भाऊजी, राणी कुठं आहे? तर तो म्हणतो की राणी राणी आहे ना बाहेर असेल, राणी काहीतरी करत असेल बाहेर, इथं नाही आहे राणी, असं म्हणतो. तर आता लगेच म्हणतात की काय राणी बाहेर आहे, इंद्रजित सर तुम्ही इथे काय करताय मग? आता इंद्र म्हणतो की हे बघा, मी बाहेरच चाललो होतो, बघतो मी राणी काय करते ते. आणि तो बाहेर येतो आणि बाहेर आल्यावरती आता लगेच जो इंद्र आहे तो राणीला म्हणतो की हे बघ राणी. तर राणी एकटीच विचार करत असते, ती म्हणते की बा आबाल त्यांना काय सांगू मी, आबाल त्यांना वाटतं ते सगळं खोटं आहे, ते खरं नाही आहे. आबाल त्यांना कधी कळेल की ते खरं नाही आहे, ते खोटंच आहे म्हणून आबाल त्यांना पण मला कळवावं लागणार आहे हे, असं म्हणतात. तर आता लगेच म्हणते की हो आबाल त्यांना तर कळलंच पाहिजे, पण नको सांगायला, कारण की आबाल त्यांना कुठं टेन्शन देऊ मी, यांना आधीच कळलं तर खूप अवघड होईल, असं म्हणते. आणि आता तेवढा तिथे इंद्र येतो आणि म्हणतो काय गं राणी, अशी बाहेर का आलीस निघून? तर आता राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, मी तुम्हाला जे सांगते ना, हे बघा, मी हे आपलं बस झाले नाटकं, किती दिवस तुम्ही माझ्याशी नाटक करताय हो, ब-, मला फसवून तुम्ही मैत्री पण केली, अहो मैत्री तरी करायची आहे का तुमची? आणि चाललंय तुम्ही माझ्याशी, तुम्ही म्हणता की हे करायचं पुढं नातं, असं नातं पुढं जाणार नाही आपलं. अहो इंद्रजित सर, तुम्हाला फसवलंय, विचार करा ना तुम्ही एकदा. तर इंद्र म्हणतो की राणी माझं बोलणं ऐकून घे ना. राणी म्हणते की नाही, आता खरी सुरू होणार आहे सुरुवात, मी पण आता नाटक करायचं, इथून पुढे आता नवरा बायको असल्याचंच नाटक करून चालवायचं. तेवढ्या तिथे रत्ना काकी यायला लागतात. तेवढ्यात राणी विषय बदलते आणि म्हणते की अहो इंद्रजित सर, आपण नंतर केव्हा तरी जाऊ ना, आज नाही गेलो तर चालायचं नाही का, नंतर जाऊ आपण केव्हा तरी, जाऊ द्या, एवढं काय त्याच्यामध्ये, असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो राणी, अगं पण ग-, तेवढ्यात गेलो असतो ना आपण, मी आवरू लागतो तुला कामं. तर लगेच आता मला रत्ना काकी येतात, म्हणतात काय झालं? तर आता रत्ना काकी म्हणतात काय विचारतात, काय रे काय झालं तर तुमच्या दोघांचं काय चालू आहे? तेवढ्यात ते म्हणतात की काही नाही आहे रत्ना काकी, अहो आमचं काय चालायचं तरी, अहो आम्ही काही नाही बोलत होतो. तर आता लगेच ते म्हणतात की काय, अं, इंद्रजित सर मला म्हणते की फिरायला चल म्हणून, पण मी नको म्हणते अहो इंद्र त्यांना जायला, म-, नको जायला फिरायला अहो असं वाटतंय मला. तर आता लगेच ती म्हणते की जायचं ना गं मग राणी, असं काय करतेस, जा ना फिरायला. तर राणी म्हणते की नाही मला नको वाटतंय, अहो कुठं जाता फिरायला, बरोबर नाही वाटत फिरायला जायला, अहो काम आहे घरी. तर रत्ना काकी म्हणतात करू आम्ही, नाही नाही राणी म्हणते नंतर केव्हा तरी जाऊयात असं म्हणतात. आणि आता इंद्र पण आता घरात निघून येतो.
तेवढं तिकडं मालती रत्न मालती आणि उर्मिला आणि विक्रांत बसलेले असतात. ते ना ते ब्रेकफास्ट करत असतात. तेवढ्यात आता विक्रांत जो असतो तो विक्रांत म्हणत असतो की मालतीला, मालती आई आता काय करायचं आपण, हे पुन्हा एकत्र येतील काय? तर आता लगेच रत्न उर्मिला म्हणते की आपल्याला खरंच काहीतरी करावं लागणार आहे. मालती पण म्हणते की हो, आपण पुढचा प्लॅन काहीतरी करूयात, हे दोघं लवकरात वेगळे झाले पाहिजे, नाहीतर काय रे खूप अवघड होईल, तुला माहिती का? अरे काय करायचं आपण, तू सांग ना आता पुढचा प्लॅन. तर एवढ्यात आता लगेच तो म्हणतो की हे बघा आता आपण काय करणार आहोत मलाच कळत नाही आहे. हे बघा आता या दोघांना आपण वेगळं करायचा प्लॅन करायचाच नाही, यांना एकत्र येऊन द्यायचं आणि नंतर मग आपण हे एकत्र येणार नाही आहे मला शंभर टक्के गॅरंटी आहे, पण जर आलेच ना तर आपण नंतर वेगळं करायचं, एवढे कशाला काळजी करताय तुम्ही, असं म्हणतात. ते म्हणतात की हो तुझं पण बरोबर आहे. आणि आता लगेच ते बोलत असतात. तर इकडं आता लगेच जी राणी आणि इंद्र आहेत ते इंद्र आतमध्ये बसलेला असतो आणि राणी जी असते ती राणी आता तिथे बाहेर बाहेर उभा असते, झाडांना पाणी घालत असते. आणि आबा विचारतात काय रे इंद्र, झालं का तुझं काम की नाही अजून? अरे काल तुला दोघांना वेळ घातला की नाही एकत्र? तर आता लगेच इंद्र बोलतो की अहो आबा, त्यांना ते मनातल्या मनात म्हणतो की आबांना काय सांगू मी, आबांना कसं कळणार आहे माझ्या भाऊ माझ्यासोबत काय होतंय ते, असं तो म्हणतो. आणि इकडं आता जी राणीची आई आहे ती खूप मोठ्याने ओरडत ओरडत येते, म्हणते राणी राणी राणी, आणि येते आणि म्हणते की अगं राणी बुवाकडून तरी घरातून गायब झाले आहे, आता काय करायचं आपण? तर म्हणते की हो गा गायब झाले ते, तर आता आपण काय करणार आहोत असं म्हणते. तर ते म्हणतात की हो ना. तेवढ्यात आता लगेच जी राणी आहे ती राणी म्हणते की आता आपण काय करणार आहोत? तर राणी म्हणते की हे बघा इंद्रजीचं इंद्र त्यांना म्हणतात की इंद्र तू आणि राणी तुम्ही दोघे जा पळ पाहिला त्यांना गाडी घेऊन. तर आता लगेच हे दोघं गाडी घेऊन पाहायला जातात. तर आता लगेच हे दोघं तिथून पाहायलाच निघालेले असतात. तर आता ते दोघं शोधायला निघतात, बुवा कुठं गेले आहे नेमकं. इंद्र राणीला गाडीत म्हणतो, राणी तुला माहिती आहे का, अगं तुला माहिती आहे का काय झालं ते, अगं आम्हाला काल बुवा भेटले होते. तर राणी म्हणते काय बोलता इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की हो, आणि घडलेलं सगळं काही तो राणीला सांगतो. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.